काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
महाराष्ट्रातील एकूण गडकिल्ल्यांची संख्या 700च्या घरात जातीये आणि याचं श्रेय जातंय ते स्वराज्याची स्थापना करणाऱ्या शिवरायांना. काळाची गरज ओळखून त्यांनी सह्याद्रीच्या रांगांमधून गडकिल्ले बांधले. सह्याद्रीच्या कुशीमध्ये बसलेले हे गडकिल्ले काही चमत्कारापेक्षा वेगळे नाहीत. मात्र आज या दैदिप्यमान अशा इतिहासाचा अनेकांना विसर पडत चाललाय. महाराजांच्या गडकिल्ल्यांचं महत्त्व आज केवळ इतिहासाच्या पुस्तकांमधूनच अनुभवता येत आहे. प्रत्यक्षात मात्र गडकिल्ल्यांच्या नशिबी अवहेलनाच आलेली दिसतीये, असं प्रतिपादन सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक डॉक्टर श्रमिक गोजमगुंडे यांनी केलंय. शुक्रवारी 28 फेब्रुवारीला गडकिल्ले संवर्धन जनजागृती कार्यक्रमाचं लोणारी मंगल कार्यालय जोर्वे या ठिकाणी आयोजन केलं होतं. यावेळी ते बोलत होते.
छत्रपती शिवाजी महाराजांनी जगण्याची प्रेरणा दिली. कशा पद्धतीने जगलं पाहिजे ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रात अवश्य कळतं. पण या मातृभूमीसाठी, या धर्मासाठी, या राष्ट्रासाठी आपलं जीवन कशा पद्धतीने समर्पित केलं पाहिजे हे जर समजून घ्यायचं असेल तर निश्चितपणे छावा चित्रपट पाहिला पाहिजे. कुठला चित्रपट, कुठलीही नाटक निर्मिती हे इतिहासाचं साधन असू शकत नाही, इतिहासाचा संदर्भ असू शकत नाही. पण जर छत्रपती तरी सुद्धा छावा चित्रपटामध्ये जे दाखवलंय ते बलिदान आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. अनेकांनी चित्रपट पाहिला, अनेक माझे मित्र रडत होते. आणि मी त्यांना सांगितलं का रडताय कशासाठी? 350 वर्षापूर्वीच्या माझ्या धर्मवीरांनी या मातृभूमीसाठी आपलं सर्वस्व अर्पण केलं ते यासाठी की 350 वर्षानंतर माझे जे काही धर्मरक्षक आहेत, जे धर्मवीर आहेत, त्यांनी अश्रू गाळायचं यासाठी मी बलिदान दिलं होतं का? मी त्यांना समजावून सांगितलं, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी यासाठी बलिदान दिलं नाही, धर्मवीरांनी या राष्ट्रासाठी बलिदान दिलंय, धर्मवीरांनी या मातृभूमीसाठी बलिदान दिलंय, धर्मवीरांनी या धर्मासाठी बलिदान दिलंय. त्यांना अपेक्षित आहे की उद्याचा महाराष्ट्र, उद्याचा देश हा सशक्त असला पाहिजे. या देशावर कुठलाही परकीय शत्रू वाकड्या नजरेनं पाहण्याची हिंमत राखली नाही पाहिजे. यासाठी प्रेरणा घ्यावी म्हणून माझं हे बलिदान आहे. हे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना अपेक्षित असलेला महाराष्ट्र आहे. हे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना अभिप्रेत असलेला हिंदुस्थान आहे. आणि या हिंदुस्थानच्या मातीमधल्या प्रत्येक भारतीयांना धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानात ही प्रेरणा घेतली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांना जर विनम्र अभिवादन करत असेल, त्यांच्या चरणी जर खरं नतमस्तक करत असेल, त्यांना जर खरं वंदन करत असेल तर तुम्हाला लक्षात घेतलं पाहिजे की जो जो शिवछत्रपतींचा इतिहास तुम्ही तुमच्या शालेय पाठ्यपुस्तकामध्ये वाचताय, अनुभवताय, तो प्रत्येक इतिहास या महाराष्ट्रामध्ये उभी असताना गडकोटामुळे घडलेला आहे. या गडकोटाशिवाय स्वराज्य पूर्ण होऊ शकत नाही. या गडकोटामुळे मातृभूमीची चरणी तुमची सेवा समर्पित होऊ शकत नाही. आणि या मातृभूमीला वंदन करायचं असेल या स्वराज्यासाठी अभिवादन करायचं असेल तर महाराष्ट्रातल्या ह्या गडकोटासाठी तुम्हाला झटलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचा, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदानाचा इतिहास पुढचे हजारो वर्ष येणाऱ्या आपल्या राष्ट्रीय भारतीयांना त्या ठिकाणी प्रेरणा देत राहणार आहे. त्यासाठी महाराष्ट्रातले गडकोट तशाच तसे उभे राहिले पाहिजे. ज्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान ज्या बहादूरगडावर झालं, पेडका गडावर झालं, त्याचं नाव सुद्धा आपल्यासारख्या काही दुर्गप्रेमी संस्थेनं त्या ठिकाणी बदललेलं आहे. बहादूरगड तुम्हाला माहिती आहे ना, जो औरंगजेबाचा दूध भाऊ होता बहादूर खान कोकलताश, त्यानं तो बहादूरगड किल्ला बांधला, जो दौंड तालुक्यामध्ये पेडगावचा किल्ला म्हटलं जातं. तो बहादूरगड त्याचं नाव, कारण त्याच्या दूध औरंगजेबाच्या दूध भावाच्या नावानं तो गड होता, त्याचं नाव सुद्धा बदललं, कारण त्या ठिकाणी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान झालंय. त्या बहादूरगडाचं नाव बदलून सुद्धा आपण त्या ठिकाणी धर्मवीर गड ठेवलेला आहे. असा या प्रत्यक्ष या बलिदानातला शिवचरित्रातला आपला प्रेरणा घेऊन वर्तमानामध्ये आणि उज्ज्वल भविष्यामध्ये काय केलं पाहिजे हे खऱ्या अर्थानं शिवचरित्र आणि शंभूचरित्र आपल्याला त्या ठिकाणी शिकवतं. हे गडकोट स्वातंत्र्याचे आणि अस्मितेचे प्रतीक आहे. ते उभे राहिले पाहिजे, ते टिकले पाहिजे. हा जो काही आपला ऐतिहासिक त्यागाचा वारसा आहे तो पुढचे हजारो वर्ष त्या ठिकाणी उभा राहिला पाहिजे. काही लोक काही वर्षापूर्वी विचारायचे, प्रभू रामचंद्र होते का, प्रभू रामचंद्राचं अस्तित्व काय? पण आजच्या या हिंदुस्थानामध्ये कुणाही माईका लालची हिंमत नाही की छत्रपती शिवाजी महाराज होते का म्हणायचे. का छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाचा, त्यागाचं, शौर्याचं प्रतीक जिवंत असणारे हे गडकोटाचे साक्षीदार त्या ठिकाणी उभे आहेत. त्या गडकोटाच्या रक्षणासाठी मी असेल, माझे मित्र असतील, गेल्या अनेक वर्षापासून या महाराष्ट्रातल्या गडकोटाच्या संवर्धनासाठी आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. सह्याद्री प्रतिष्ठान अहिल्यादेवीच्या अहिल्यानगरच्या माध्यमातून रतनगड जो संगम अकोला तालुक्यामध्ये, त्या रतनगडावर भव्य असं प्रवेशद्वार आपण त्या ठिकाणी उभं केलं. लवकरच कुंजीरगडावरचं महादेवाचं मंदिर आपण त्या ठिकाणी उभं करतो. आपल्या सर्वांना थोडक्यामध्ये सांगतो, ज्या औरंगजेब महाशत्रू सांगितला तो औरंगजेब अत्यंत धर्मांध होता. 9 एप्रिल 1669 ला तुम्ही इतिहासामध्ये वाचला असाल, आपल्या हिंदू धर्मावर अन्वी छळ करण्यासाठी त्यांनी जिजिया कर लादला. इतक्यावर औरंगजेब थांबला नाही. महाराष्ट्रातल्या अनेक देवदेवताची विटंबना केली, अनेक मंदिरं उद्ध्वस्त केली.
या कार्यक्रमासाठी समता विद्या मंदिराचे प्राचार्य जालिंदर पोखरकर, डॉक्टर राजेंद्र कोल्हे, धनंजय काळे, बाबासाहेब क्षीरसागर, पुंजीराम भागवत, सुशांत बागुल, प्रतीक शिरसाट, रोशन खैरनार, यज्ञेश सुमरे यांसह समता विद्यालयाचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येनं हजर होते. आज अनेक गडकिल्ले जीर्णावस्थेत आहेत, त्यांची पडझड झाली आहे. या किल्ल्यांवर स्वच्छता आणि संवर्धन करण्याचं काम सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान यांच्या वतीनं केलं जात आहे. त्यांनी आतापर्यंत अनेक किल्ल्यांवर स्वच्छता मोहीम राबवली आहे. या मोहिमेत सर्वांनी भाग घ्यावा यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन तालुक्यातील पिंपरणे, पानोडी, जोर्वे, संगमनेर शहर या ठिकाणी केलं गेलं. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.